नमस्कार मित्रांनो, काही लोक कितीही खाल्लं तरी त्यांचं वजनच वाढत नाही. उलट ते नेहमीच बारीक, कमकुवत आणि थकल्यासारखे दिसतात. कुठेही गेलं तरी लोक विचारतात, काही खात नाहीस का, इतका बारीक का? आणि हा प्रश्न ऐकून माणूस आणखीनच लो फील करतो. फक्त दिसण्यातच नव्हे, अशा लोकांना शरीरात एनर्जी कमी वाटते, सकाळी उठताना दम लागतो आणि जॉईंट्समध्ये म्हणजे गुडघे, खांदे, कोपरे यांसारख्या जागांमधून कटकट असा आवाज येतो. तो सतत येत राहतो. काही लोक तर अशा आवाजांनी घाबरूनही जातात. पण हे सगळं फक्त खाण्यामुळे होत नाही. यामागे सर्वात मोठं कारण असतं तुमची बॉडी टाईप. तुमचं वजन कमी असण्याचं रिअल कारण Vata body type हा आहे. आयुर्वेद सांगतो की आपली प्रकृती तीन दोषांवर आधारित असते, वात, पित्त आणि कफ. आणि जर एखादी व्यक्ती underweight, weak, anxious, fast moving असेल तर नव्वद टक्के शक्यता असते की तो किंवा ती व्यक्ती वात बॉडी टाईपची असते. तुमचं शरीर कमजोर नाही, ते वेगळ्या पद्धतीने काम करत असतं. हा मुद्दा समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. अशा लोकांचं मेटाबॉलिझम जास्त फास्ट असतं आणि शरीराची बनावट हलकी असते. त्यामुळे ते कितीही खाल्लं तरी वजन लवकर वाढतच नाही. आता मी तुम्हाला माझ्या एका पेशंटचा किस्सा सांगते. अठ्ठावीस वर्षांचा I T professional, full time sitting job होती. त्याने जिम जॉईन केलं, प्रोटीन शेक्स घेतले, डाएट प्लॅन देखील फॉलो केले. पण तीन महिन्यांमध्ये जे वेट वाढलं ते फक्त दोनशे ग्रॅम होतं. त्याला वाटलं त्याच्या मेटाबॉलिझममध्ये समस्या आहे. पण जेव्हा मी त्याची बॉडी टाईप ॲनालाइज केली आणि डाएट त्याच्या वातदोषप्रमाणे सेट केली, त्याचं तीन महिन्यांमध्ये पाच किलो हेल्दी वेट वाढलं. ना सप्लिमेंट्स, ना खर्चिक पावडर्स, ना कोणताही साईड इफेक्ट्स, फक्त बॉडी टाईप समजून घेतली. आता पाहूया Vata body type कशी ओळखायची ते. त्यामध्ये डी एल एफ सी मॉडेलनुसार आयुर्वेदानुसार वात प्रकृतीचे लोक हे चार गुणांनी ओळखले जातात. याला म्हणतात D L C F. D for dry, L for light, C for cold आणि एफ फॉर फास्ट. आता यातला एक एक प्रकार डिटेलमध्ये समजून घेऊया. डी फॉर ड्राय म्हणजे शरीरात कोरडेपणा. वात पीपल नॅचरली ड्राय असतात. स्किन कोरडी आणि रफ, ओठ नेहमी कोरडे, फाटलेले, केस कोरडे, तुटणारे, नीट मॉइश्चराईज न केल्यास इचिंग. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जॉईंट्स ड्राय असल्यामुळे कटकट असा आवाज येतो, जसं तेल नसलेल्या दाराला आवाज येतो अगदी तसंच. आता दुसरं आहे एल फॉर लाईट. शरीर हलकं आणि बारीक, बॉडी फ्रेम खूप स्लिम असते. वेट वाढलं तरी मांस बसत नाही, फॅट पोटाभोवती जास्त जमा होत नाही, हातपाय नेहमी बारीकच दिसतात, कपडे फिट बसत नाहीत. अशा लोकांची बोन स्ट्रक्चर देखील थोडी पातळच असते.
त्यानंतर आहे सी फॉर कोल्ड. नेहमी थंडी जाणवते, एसीमध्ये बसायला अजिबात आवडत नाही. ऑफिस, फ्लाईट, कॅबमध्ये सतत थंडी, पावसाळा, हिवाळ्यामध्ये बॉडी एनर्जी कमी, हातपाय सतत थंड. शिमला मनाली सारख्या ठिकाणी खूप त्रास. थंडी वाढली की डायजेशन अजून सुस्त होतं आणि वेट वाढतच नाही. त्यानंतर चौथा आहे एफ फॉर फास्ट. बॉडी आणि माइंड खूप फास्ट, हातपाय सतत हलत राहतात, रेस्टलेस नेचर असतं, फार वेळ शांत बसता येत नाही, माइंड एक टॉपिकवर ठेवता येत नाही, बोलताना विचार करताना टॉपिक बदलत राहतो. हीच वातदोषाची वाइंडी एनर्जी असते. आता महत्त्वाचा भाग म्हणजे खाण्यामध्ये काय बदल करावा. Vata body type असलेल्यांनी खाली Vata body type असलेल्यांनी काही फूड्स खाल्ले तर वजन लवकर आणि स्वस्त पद्धतीने वाढतं. ऑइल आणि फॅट्स औषधासारखेच उपयोगी आहेत. त्यामध्ये तिळाचं तेल, मोहरीचं तेल, देसी घी, बटर हे डायजेशन मजबूत करतात, जॉईंट्सना ल्युब्रिकेशन देतात आणि वजन हे नैसर्गिकरित्या वाढवतात. त्यानंतर आहे डेन्स आणि हेवी फ्रुट्स, जसं की केळी, चिकू, आंबा, अंजीर, खजूर यासारखी फळं नेहमी खावी. फक्त रोज एक केळ आणि चार खजूर म्हणजे जबरदस्त फरक दिसतो बरं का. त्यानंतर आहे रूट व्हेजिटेबल्स, म्हणजेच जमिनीत वाढणाऱ्या भाज्या. त्यामध्ये शकरकंद, गाजर, बीट, कद्दू, फुलकोबी या भाज्या शरीराला ग्राउंडिंग देतात, म्हणजेच स्टेबल आणि नरिश्ड फील करतात. त्यानंतर आहे स्पायसी अँड वॉर्म मील्स, म्हणजे खिचडी, डाळ, कमी मसाल्यांची करीज. वात लोकांना हेवी, स्पायसी, जंक फूड्स कधीच सूट होत नाहीत. त्यानंतर हेल्दी स्नॅक्स, नट सीड्सचे लाडू, केळं plus peanut butter, warm ginger tea ही स्नॅक्स एनर्जी वाढवतात आणि वेट गेनला सपोर्ट देखील करतात. आता लाईफस्टाईलबद्दल बघूया. फाईव्ह एस मेडिसिन काय आहे? फक्त खाणं पुरेसं नाही, वात बॉडीला लाईफस्टाईल चेंजेस खूप गरजेचे असतात. त्यामध्ये पहिलं येतं सेल्फ मसाज, म्हणजे तेलाने मसाज करायची. पायाला, डोक्याला, नाभीला, कानाजवळ रोज पाच मिनिटं तेल लावलं तरी ड्रायनेस कमी होते, झोप सुधारते, अँक्झायटी कमी होते. त्यानंतर आहे स्ट्रेंथ ट्रेनिंग. वात पीपल कार्डिओ केलं तर आणखी बारीक होतात, त्यांनी वेट ट्रेनिंग करायला हवं. यामुळे मसल्स बिल्ड होतात आणि बॉडी स्ट्रॉंग होते, वेट हेल्दी पद्धतीने वाढल्या जातं. त्यानंतर सनबाथ. दररोज पंधरा ते वीस मिनिटं धूप घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे डायजेशन सुधारतं, थंडी कमी होते आणि एनर्जी देखील वाढते. चौथं आहे सिंगल टास्किंग. वात माइंड खूप फास्ट असल्यामुळे मल्टीटास्किंग टाळावी. एका वेळी एक काम is equal to शांत मन. नंतर आहे soothing touch. Vata people emotionally sensitive असतात. त्यांना गरज असते प्रेम, वॉर्मथ, सपोर्ट, पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंट. यामुळे नर्वस सिस्टीम काम होतं.
शेवटी एवढंच सांगेल की तुम्ही नैसर्गिकरित्या बारीक असलात तरी तुम्ही कायमचे बारीक राहणं आवश्यक नाही. तुमची बॉडी फास्ट, ॲक्टिव्ह आणि क्रिएटिव्ह असते. हेवी बॉडीसाठी नाही, पण स्ट्रॉंग, मस्क्युलर, हेल्दी बॉडीसाठी खूप योग्य असतं. फक्त डाएट प्लस लाईफस्टाईल योग्य केलं तर वेट वाढेल, एनर्जी वाढेल, डायजेशन सुधारेल, अँक्झायटी कमी होईल आणि पर्सनॅलिटी आणखीनच अट्रॅक्टिव्ह दिसेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्हाला वजन वाढवायचं असेल तर तुम्ही यापैकी प्रोसेस फॉलो करू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर नक्की करा. आणि तसंच आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.